Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बॉम्बे उच्च न्यायालय मुंबईमध्ये विविध रिक्त पदांची भरती आहे 2024. पगार खूपच चांगला आहे, लाखांच्या घरात हा पगार असणार आहे. नवीन जाहिरात आहे ही आणि पदाचे नाव जिल्हा न्यायाधीश आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरच येतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती माझ्या ऑफिशियल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. तर ही आहे official notification, High Court of Bombay appellate site. 19 vacancies in district जज for the post of district जज. तर स्केल पाहू शकता, 1,44,000 ते 1,94,000 सॅलरी असणार आहे. डिअरनेस अलाउन्स पण असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, इंडियन सिटीझन असायला पाहिजे, डिग्री इन लॉ असायला पाहिजे आणि तुम्ही पाहू शकता पब्लिक प्रॉसिक्युटर 7 वर्षापर्यंत असायला हवं आहे. त्यानंतर एज 48 पर्यंत असलं पाहिजे, 48. Knowledge of Marathi, speak write Marathi into English, vice versa. त्यानंतर certificate, the candidate should set certificate the stage of submitting application. Candidates must submit original documents. Original documents submit दाखवायचे आहे इंटरव्ह्यूच्या वेळेस. त्यानंतर सर्टिफिकेट नाही पाठवायचे आहे तुम्हाला ॲप्लिकेशन बरोबर. Attested copies thereof High Court date इथे दिलं आहे. Sufficient knowledge of Marathi, speak, read, write. सगळ्या सेमिस्टरचे सर्टिफिकेट आवश्यक आहे LLB एक्झामिनेशनचे. त्यानंतर इथे इम्पॉर्टंट पॉईंट्स दिले, ते वाचून घ्याल. डिस्क्वालिफिकेशन कसं होईल ते दिलं आहे त्यांनी. रिटन एक्झामिनेशन होणार आहे तुमची सिलेक्शन व्हायच्या आधी आणि नंतर मेन एक्झामिनेशन आणि वायवा वोचे. वायवा वोचे म्हणजे ओरल होईल तुमची इंटरव्ह्यूसारखी.
मग इम्पॉर्टंट डेट्स आहे, 23 जानेवारीपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. ही official website आहे bombayhighcourt.nic.in. त्याच्यावर तुम्हाला 9 जानेवारीपासून हे ॲप्लिकेशन स्टार्ट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला दाखवलं आहे 500 रुपीज फी असणार आहे for candidates belonging to backward community आणि 1000 रुपीज ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि नॉन रिफंडेबल असणार आहे फी. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.